जालन्यात सलग दुसऱ्या दिवशी अप्पर पोलीस अधीक्षकांनी घेतली वाळू माफियांची परेड मागील सहा महिन्या दोनशे माफियांकडून लिहून घेतले बंद पत्र बंद पत्राचं उल्लंघन झाल्यास होणार तडीपारीची कारवाई अप्पर पोलीस अधीक्षकांचा वाळू माफियांना इशारा जालन्यात सलग दुसऱ्या दिवशी अप्पर पोलिस अधीक्षकांनी वाळू माफियांची परेड घेतली जालना जिल्ह्यात मागील सहा महिन्या दोनशे छत्तीस वाळू माफियांकडून पोलीस प्रशासनानं बंदपत्र लिहून घेतलंय बंद पत्राचं उल्लंघन झाल्यास तडीपारीची कारवाई करणार असा इशारा अधीक्षकांचा वाळू माफियांना दिलाय दरम्यान महसूल आता पोलीस प्रशासन देखील कठोर भूमिका घेताना पाहायला मिळत सर आज तुम्ही वाळू माफियांची परेड घेतली काल पण असेच प्रॅक्टिस झाली आतापर्यंत किती वाळू माफियांकडून तुम्ही बंदपत्र लिहून घेतलेली हो आहे आणि कारवाई किती दिवस असणार आपण प्रयत्न करत आहेत की बाळू माफिया जेवढे आहे जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर काहीतरी प्रतिबंधक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर आला बसले पाहिजे त्या एक ड्राईव्ह घेतलेला होता काल आपण दोन डिव्हिजनचे लोकांना बोलवले होते आज पण दोन डिव्हिजनचे लोकांना बोलवले आज एकूण बत्तीस लोक हजर झाले होते त्यांच्याकडून आपण एक छव्वीस आणि एक सो एकोणतीस एक प्रमाणे बंधपत्र लिहून घेणार जुलै एक जुलै दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत एकंद दोनशे वाळू माफियाचा बॉन्ड मी ऍज हे काय म्हणतो आपण कार्यकारी दंडाधिकारी मी दोनशे लोकांचा बॉन्ड लिहून घेतलेला आहे आणि बरेच लोकांवर आपण तडीपारी आणि एमपीडीएचा पण प्रस्ताव महसूल विभागला सादर केला आणि तो प्रमाणे पण कारवाई झालेली आहे सर सहा महिन्यामध्ये काही बंद पत्राचं उल्लंघन झालंय का आणि किती वाळू माफियावर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि किती वाळू माफीवर प्रस्थापित झाली बरेच लोकांवर आपण बॉन्ड रद्दच्या कारवाई पण केलेल्या आहे यामध्ये एक आ, सहा लोक असे सापडले होते ज्यांनी परत गुन्हा केलाय त्यांचा आपण बॉन्ड बॉन्ड रद्द केलेला आहे आणि अजून ते सुरू आहे आपण जे, जे, जे दो सो पासष्ट लेख जे आहे ज्यांचा बॉन्ड लिहून घेतलाय त्यांच्यावर वचक आहे त्याचा वॉश ठेवतो आपण म्हणजे परत काही त्यांच्याकडून झाला की आपण लगेच बॉन्ड रद्द करतो त्याचबरोबर आता लग मागच्या एक महिन्यामध्ये अंबड तालुक्यामध्ये दहा लोकांची तडीपारी झालेलं आहे आ, बरेच लोकां तीन ते चार लोकांना एसपी सरांना पचपनच्या अनुषंगाने पण तडीपारी केलेली आहे आणि अजून आपला प्रस्ताव सुरू आहे ज्यांनी दोन ते जास्त गुन्हे केलेले आहेत त्यांच्यावर तडीपारीचा प्रस्ताव तयार करून आपण एसडीएम ला सादर करणार आता किती दिवस ही परेड चालणार आहे सर आजपर्यंतची जेवढी कारवाई होती त्यामध्ये लोकांना हजर केलेले आहे इथे पण मागचे एक आठवड्यामध्ये पण बरेच गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्या त्यांच्या पण आपण एकदा त्यांची बेल झाली की बेल झाले नंतर लगेच आपण त्यांचा बंधपत्र लिहून घेणारा इशारा काही नाही आहे इशारा फक्त हेच आहे की इलिगल काम बंद झाले पाहिजे आणि बरेच साधन आहे म्हणजे पैसे कमावण्याचे आणि बरेच मालक आहेत ज्यांच्याकडे हायवा आणि ट्रक आहे त्याचा ते वेगळा वापर करून जीवन निर्वाण करू शकते तर त्यांना आपण समज दिलीये की याच्यानंतर काही त्यांच्याकडून नाही झाले पाहिजे

तर या अनुषंगाने जिल्हास्तरीय एस पी साहेबांची आणि कलेक्टर साहेबांची मिटिंग झाली होती त्यामध्ये असा आपण निर्णय होता की आतापर्यंत एक पथक सारखा प्रत्येक तालुकामध्ये सुरू झालेला आहे आणि अशी आपला प्रयत्न आहे की महसूल आणि पोलीस विभाग हे दोघी कारवाईमध्ये संमिलित असले पाहिजे ज्यामुळे हे हल्ले होण्याची घटना कमी होणार आणि त्याचबरोबर रात्री आपण पॉइंट पण फिक्स्ड पॉइंट असे बरेच तालुक्यामध्ये मंठा जाफराबाद अंबड असा आपण फिक्स पॉईंट पण लावतो एक आठवड्यापासून तो तो पण सुरू आहे तो फिक्स पॉईंट मुळे पण बरेच वाहतूक मध्ये कमी आलेली आहे परंतु असा काही टास्क फोर्स असणार आहे का की त्याचं थेट कंट्रोलिंग तुमच्याकडे किंवा एसपी सायबल असं काही टास्क फोर्स तुम्ही तयार करणार आहे कारण जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वाळू माफ्यामुळं आपला जिल्हा पूर्ण चर्चेत आहे कारण पाच जणांचा मृत्यू एक महसूल <laughs> हल्ला नाही असं स्पेसिफिक टास्क फोर्स नाही आहे पण प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये आपण कर्मचारी ठराविक था, नेमलेला आहे जे महसूल पथक बरोबर जाऊन तक्र कारवाई करणार त्याचबरोबर फिक्स पॉईंट जसं मी सांगितलं फिक्स पॉईंट सुरू आहे त्याचबरोबर अशी काही स्पेसिफिक माहिती भेटत आहे तर एल सी बी पण त्याच तेवालू घाटवर किंवा वाहतूकवर कारवाई करते